नमस्कार, रामकृष्ण हरी, राधे राधे. मित्रांनो, आज मी आलेलो आहे गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी समुद्राच्या या अथांग अशा महाकाय लाटांच्या या किनाऱ्यावरती karnataka मधील गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण समुद्राचा यथेच्छ आनंद घेऊ शकताय. त्यासोबत भगवान शंकरांचं जे मूळ आत्मलिंग आहे, जे रावणाने आणले होतं, त्याची आख्यायिका आणि त्याचं मंदिर इथेच आहे, तेही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता मस्त अशी आंघोळ केलेली आहे, तर लागलीच दर्शनाकडे निघणार आहोत. तर सर्वांनी दर्शन आणि या गोकर्ण महाबळेश्वरचं परिसर पाहायचा असेल तर व्हिडिओला नक्की या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. तर आपण सध्या या मंदिरामध्ये जात आहोत, ज्या ठिकाणी जाऊन आता आपण आतमध्ये दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी जास्त गर्दीचा विषय नसतो, अतिशय कमी गर्दीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर्शन होऊ शकतं. पाहू शकता मंदिर परिसर अतिशय रिकामा आहे. आत मंदिरामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. मात्र प्रवेश करण्यासाठी पुरुषांना आपल्या अंगावरती धोती आणि इतर कोणतेही वस्त्र नसायला पाहिजे. अगदी बनियान सुद्धा आपल्याला काढावे लागेल आणि या अशा अवस्थेमध्ये या मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश करावा लागेल. म्हणजे ब्रह्मचारी अवस्थेमध्ये असणाऱ्या या पोशाखाप्रमाणे आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश भेटेल, अन्यथा आपल्याला प्रवेश वर्ज्य केला जाईल. चला आता इथून पुढे या ठिकाणी दर्शनाची लाईन लागलेली आहे, असंच मंदिराच्या मध्ये आपण जाणार आहोत. हा एकूण एक मंदिर परिसर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सर्वजण रांगेमध्ये दर्शनासाठी आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करत आहेत. तर मित्रांनो, महाबळेश्वर आणि महागणपती या दोन्ही मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे, पण साडेबारा वाजता हे दोन्ही मंदिर या ठिकाणी बंद होतात, त्यामुळे वेळेची काळजी घ्यावी लागेल. आणि मंदिर बंद झाल्याबरोबर मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूलाच बारा ते दोन या वेळेमध्ये महाप्रसादाची सोयी असते, म्हणजे या ठिकाणी आपण महाप्रसाद घेऊ शकता. अतिशय सुंदर स्वादिष्ट रुचकर अन्नाची साऊथ इंडियन प्रकारच्या भोजनाची सोय या ठिकाणी असते.
महाप्रसादाचाही आस्वाद आपण घेऊ शकता. तर या मंदिराचं वैशिष्ट्य आणि आख्यायिका जर ऐकायची झाली तर असं आख्यायिका आहे की महाभक्त आणि महापराक्रमी असणारा रावण यांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावरती तपश्चर्या करून साक्षात भगवान शंकरांना प्रसन्न केलं आणि भगवान शंकरांना आपलं आत्मलिंग या ठिकाणी मागून घेतलं आणि भगवान शंकरांनी ते आत्मलिंग रावणाला दिलं. मग हे आत्मलिंग नेमकं कुठून आलं होतं त्या त्याबद्दल एक आख्यायिका अशी आहे की कालाग्नी नावाचा एक दैत्य होता, त्याला तीन शिंगे होती. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून त्या कालाग्नीला मारलं आणि त्याच्या तीन शिंगांना तोडलं. त्यातून एक एक जीवलिंग निघाला. तो एक एक जीवलिंग तिघांनी घेतला. त्यापैकी भगवान शंकरांकडे जो जीवलिंग आलेला होता तो म्हणजेच हा आत्मलिंग होता. तर तो आत्मलिंग घेऊन रावण आपल्या लंकेमध्ये स्थापना करण्यासाठी जात होता. मात्र जात असताना ते आत्मलिंग जाऊ नये अशी अपेक्षा होती, पण आता ते आत्मलिंग ठेवून कसं घ्यायचं याच्यासाठी साक्षात बुद्धीची देवता असणाऱ्या गणपती बाप्पांना विनंती केली आणि गणपती बाप्पा रावणाकडे जातात. कारण त्या आत्मलिंगासाठी एक नियम असा होता की ज्या ठिकाणी हे आत्मलिंग खाली ठेवलं जाईल त्याच ठिकाणी ते प्रस्थापित होणार, तिथून परत हलणार नाही. तर रावणाला लघुशंका आल्यामुळे त्या ठिकाणी गणपती बाप्पा गुराख्याच्या वेशामध्ये आले आणि रावणाने सांगितलं की काही वेळासाठी माझं हे आत्मलिंग तुझ्या हातामध्ये धरशील. त्यावेळेस गणपती बाप्पांनी होकार दिला आणि रावणाची लघुशंका होऊन तो परत येण्याच्या अगोदरच गणपती बाप्पांनी ते शिवलिंग या ठिकाणी प्रस्थापित करून टाकलं, ते परत निघालं नाही. त्यावेळेस रावणाने ते काढण्यासाठी बराच प्रयत्न केला, ओढण्याचा प्रयत्न केला, म्हणून ते असं पिळल्यासारखं आत्मलिंग आहे, गाईचा कान जसा पिळतो त्या पद्धतीने आहे, म्हणून गोकर्ण असं त्याचं नावही पडलेलं आहे. अशा पद्धतीने अखंड आणि स्वयंभू असणारं हे भगवान शंकरांचं आत्मलिंग असणारं हे ठिकाण म्हणजेच या ठिकाणी हे गोकर्ण महाबळेश्वर आहे. अशा या ठिकाणी आपण दर्शन सर्वांनी घेतलेलं आहे आणि इथून पुढे या ठिकाणी आपण आता उडुपी या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर पुढील यात्रा आणि पुढील दर्शनासाठी सर्वांनी आमच्या या चॅनेलला फॉलो करा आणि व्हिडिओ नक्की पाहत राहा. नमस्कार, रामकृष्ण हरी, राधे राधे.